कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथे ऊसतोडणी सुरू असताना बिबट्याच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली असून यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकरी बाळासाहेब भास्कर वाबळे यांच्या शेतात आज सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी काम करणाऱ्या नेमीचंद हरी जाधव या ऊसतोडणी मजुरावर बिबट्याने अचानक समोरून झडप घातली. या हल्ल्यात बिबट्याने मजुराच्या हातावर व डोक्यावर गंभीर जखमा केल्या. विशेषतः हाताला मोठी दुखापत झाली आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे शेत परिसरात एकच खळबळ उडाली असून ऊस तोडणी मजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ल्यानंतर सहकारी मजुरांनी प्रसंगावधान राखत जखमी मजुराला तत्काळ उपचारासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. दरम्यान कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख, सुरेगाव, कोळपेवाडी, वेळापूर परिसरात बिबट्याचा वारंवार वावर आढळून येत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. या भागात तातडीने बिबट्याचा पिंजरा लावावा अशी मागणी या भागात पिंजरा लावून तातडीने बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान जखमी मजुराला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले असून घटनेची वनविभागाने तातडीने दखल घेऊन ऊसतोडणी मजूर व शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.
काय नाव आहे तुमचं नेमकं? तुमच्यावर मित्रावर, जोडीदार हल्ला झाला बिबट्याचा, काय नेमकी परिस्थिती होती? कुठं चालले होते तुम्ही? तुमचं नाव काय?
अरे, माझं नाव रामेश्वर सुभाष राठोड आहे आणि ज्याच्यावर हल्ला झाला ना ते नेमीचंद हरी जाधव आहे. तर हल्ला येळापूर गावातून सुरेगावात झालेला आहे. शेतकरीचं नाव आहे वाबळे आणि ते दोन होते, एक बिबट्या होता.
तुम्ही कशाच काय करीत होते नेमके त्या?
आम्ही ऊस तोडत होतो, ऊस भरीत होतो.
हां.
पण आम्हाला असं म्हणजे साईडचे बागेदार होते ना, त्यांनी काय बोलले की इथं वाघ घुसलेला आहे म्हणून.
हां.
तर आम्ही च- गेलो, समजा आमच्याकडे पोरं आहे लहान लहान पोरं, म्हटलं पोरावर हल्ला करते म्हटलं त्याला आपण काढून देऊ.
हां.
ते बागेदार दहा बारा जण होतो आणि आम्ही सात आठ जण होतो. ते बिबट्या पळून गेला. बिबट्या पळा पळाल्यानंतर आम्ही परत येत होतो, तो समोर आला ना डायरेक्ट समोर आल्यानंतर त्याच्यावर हल्ला केला त्याने.
तुमच्या मित्रावर?
तर हा, मित्रांनो माझा चुलता आहे तो नेहमीच्या हरी जातो.
चुल चुलते. काय नाव आहे?
हा, चुलते आहे, नेहमीच्या हरी जातो.
नेमीचंद हरी जाधव.
हा, तर अं, त्याने हल्ला केल्यावर त्याने त्याला खाली पाडलं ना वाघाने, तर मी गेल्यावर सोडवलंय त्याला.
हं, हं. हां.
हा, सुटला आणि तो पळून गेला लगेच. वाघ होता तो.
ऊसातच गेला.
ऊसात म्हणजे ते मकातून बाहेर गेला, ऊसातून बाहेर गेला ते.
काय जखम वगैरे, काय जखमी झाले?
जखम झालेला आहे ना, पण इथं डोक्याला पंजा मारलेला आहे त्याने आणि इथं दात घुसलेला आहे चार पाच दात.